आरोप करण्यामुळे मुळात चुकीचं आहे तुमच्या संदर्भात जे एखादी कारवाई होते तुमच्या एकूणच नेमणुकीवरच शंका प्रश्न उपस्थित होतो आहे तर जिल्ह्याचा प्रशासनाचा प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी काही कारवाई करणारच ना याचा अर्थ आपण जिल्हाधिकाऱ्यावर थेट कारवाई करणार त्यांच्याबद्दल संशय व्यक्त करणं त्यांच्यावर आरोप करणं अतिशय चुकीचं आहे आणि मला वाटतं आता त्याच्याबद्दलही चौकशी करण्याच्या सूचना राज्य सरावरून दिल्या गेलेल्या आहेत समिती नेमल्या असं मी वर्तमानपत्रामधून वाचलं आहे कारण आय अधिकाऱ्यांच्या संदर्भातल्या कार्यवाही करणं चौकशी करणे थेट अधिकार महसूल मंत्र्याच्याकडे नाही आहेत ते सामान्य प्रशासन विभाग त्या संदर्भात कारवाई करतात यांची चौकशी आता विभागानंतर सुरू झालेली आहे महसूल आयुक्त जे आहे त्यांच्याकडे देखील तो आता सर्व अहवाल आलेला आहे आपल्यापर्यंत काय माहिती आता ही कसं आहे की आय एस प्रोबेशनची चौकशी आहे की विभागाच्या संदर्भात पुण्याहून वाशिम करण्याच्या संदर्भात आदेश माझ्याकडे झाले होते मी पारित केले आहेत परंतु अन्य जे चौकशीच्या संदर्भामध्ये जी महसूल विभागाच्या स्तरावर कार्यवाही सुरू आहे तर ती मला वाटतं त्याच्यामध्ये यू पी सीचे काही नाम्ज आहेत किंवा प्रशासनामध्ये जे काही समोर आलेल्या बाबी आहेत त्याची सत्यता

संशय घेतला जातोय त्याच्या पाठीमागे काही राजकीय नेते आहेत असंही बोललं जात आहे उघड चौकशीची मागणी होते पुन्हा एकदा नाही असं की शेतकऱ्यांच्या बद्दल माझ्याकडे तरी काही माहिती नाही आहे की ते कधी सस्पेंड झाले त्यांना पोलनिश्चित का केलंय नाही त्याच्या संदर्भात मला वाटतं जे काही मी माध्यमांमधून बातमी पाहतोय मी आमच्या विभागाला आमच्या आमच्या विभागाला त्यांचा काही संबंधही आहे त्यामुळे प्रश्न फक्त त्या ज्या खेडकर म्हणून त्या निली म्हणतं त्या संधी अधिकारी आहेत त्या संदर्भात महसूल विभागाच्या संदर्भातला जो मुद्दा आहे त्याची विभागात विभाग चौकशी करत आहेत आता खेडकरनं काय निश्चित केलं त्याला काय राजकीय दबाव होता का मला म्हणजे मला त्याची कल्पना नाही आहे आता आपण सांगितल्यावर फक्त माहिती घेत होतो मी त्याची सध्या तुमच्याबद्दल बोलताना लंच असं म्हणतात की परामुळे त्यांना सहल झालेला नाही म्हणून त्याशी असं कोणी काय बोलावं याच्यावर मी काही टिप्पणी करण्यात मला काही त्याच्यात स्वारस्य नाही आहे जी काय कायदेशीर प्रक्रिया आहे ती होत राहील त्यामुळं त्याच्यामुळे कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी काय करू शकत नाही ना साहेब सामाजिक सरोकार राखला जावा म्हणून छगन पवार यांनी शरद पवारांची भेट घेतली होती आणि त्यानंतर एकूण या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण मध्यस्थी करावी असं म्हटलं होतं तर आपल्याला काय वाटतं एकूण सरकार आणि शरद पवार यांच्यातून तोडगा निघू शकतो ते असं आहे की भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत पवार साहेब हे नेते आहेत आता दोन नेत्यांमध्ये नेत्या दो काय संवाद होतो हा कार्यकर्त्यांना समजायला वेळ लागतो ना त्याची आपल्याला निश्चितपणे माहिती घेऊन आपल्याला सांगेल सत्ताधारी पक्षामध्ये आहे छगन भोई आपण तपास आपण चौकशी करू असं म्हटलेलं होतं आता आपण संपूर्ण राज्यात आदेश दिले का विभागीय किंवा काय कशा पद्धतीने चौकशी नाही अशा पद्धतीने आदिवासींच्या जमिनी हडप करणं किंवा या पद्धतीने कारवाई करणं होत असेल तर ती निश्चितच त्यामध्ये मला वाटतं विधानसभेमध्ये या संदर्भात चर्चा झाली होती चौकशी आदेश दिलेले आहेत सगळ्या विभागीय आयुक्तांना फक्त तुम्हाला खात्री केली पाहिजे ते पत्र गेले की नाही पण तशी वस्तुस्थिती तपासण्याबद्दल सरकारची कुठलीही अडचण नाही आहे तशा सूचना अद्याप गेल्या नसतील तर देण्यात येतील त्याची कोर कमिटीची बैठक होती मुंबईमध्ये उत्तर उत्तर महाराष्ट्रामध्ये किती जागा अशा महाराष्ट्रातले काही रिपोर्ट या कमिटीला देण्यात येणार आहेत नाही कसं की ही नित्याची बैठक आहे कोर कमिटीची त्याचं स्वाभाविक राजकीय चर्चा होत राहते पक्षाचे प्रवक्ते त्याबद्दल बैठक झाल्यानंतर आपल्याला सांगतील त्याबद्दल मी भाषण करण्यात उचित नाही आहे केली असं की राजकीय प्रवाहामध्ये शेवटी प्रत्येकाची काही स्वतःची मतं असतात त्यामुळे त्यांनी काही त्याच्याबद्दल त्यांनी काही त्यासाठी मार्गदर्शन घेण्यासाठी गेले असतील किंवा आणखीन त्या सध्याच्या एकूण वातावरणाचा वातावरणामध्ये काय आपण भूमिका घ्यावी त्याबद्दल काय त्यांची मतं असतील मत त्यांची मतं असतील मला माहीत नाही आहे परंतु शेवटी ही राजकीय प्रक्रिया सुरू असते निरंतर सुरू असते त्यामुळे कोणी कोणाला भेटावं याच्यात काही आक्षेपारे काही नाही आहे विनंती केल्यानंतर विरोधी पक्षाकडनं देखील मुख्यमंत्र्यांवरती विश्वास किंवा पर्याय राज्य सरकारवरती विश्वास नाहीये आहे का असे प्रश्न आता ज्या उपस्थित केले जातात असे की राजकीय या सगळ्या ध्रुवीकरणामध्ये पूर्वी अनेक लोक अनेक पक्षाची लोकं रोज एकत्र भेटणार चर्चा करणार राजकीय भूमिका मांडणार त्यामुळे त्याचा कधी कोणाच आक्षेप नव्हता आजच्या काळामध्ये दुर्दैवानं आता एक वॉटरडाईट सारखी सिच्युएशन झालेली आहे की सत्तारूढ पक्षाच्या लोकांनी विरोधकांबरोबर बोलू नये विरोधकांनी सत्तारूढ पक्षाच्या बरोबर बोलू नये मला वाटतं एक कॉन्ड्युस्ट असा एन्व्हर्नमेंट राहण्यासाठी मला वाटतं एक चांगल्या प्रकारचं सद्भावनेचं वातावरण राहण्यासाठी ज्या ज्याने त्याने पक्षा आपल्या पक्षा पक्षाची भूमिका करायच करायची असते पण काही विषयामध्ये पक्षाच्या पक्ष राजकारणाच्या जा पलीकडे जाऊन आपण सत्तेत आहोत का विरोधा विरोधात आहोत याचा न करता लार्जर इंटरेस्ट करता आपण काय हरकत नाही अशी विचारणं मी व्हायला आहे आहे नाही नाही या की योजना राबवताना यंत्रणाला थोडा ताण येणार आहे योजना मोठ्या आहेत कारण लाडकी बहीण असेल आता लाडका भाऊ योजना आहेत अन्य बाकीच्याही सरकारी योजना आपण आता मोठ्या प्रमाणात त्याच्या अंमलबजावणी करतोय आणि सगळ्या यंत्रणेचा एक समन्वय करून आम्ही ते अंमलबजावणी आम करतो आहे हे मान्य करतो थो की थोडं यंत्रणा ताण आलेला आहे पण मला वाटतं मोठ्या प्रमाणात संगणीकरण झाल्यामुळे आता या ऑनलाईनच सगळी व्यवस्था आहे दाखल देण्याचा मुद्दा फक्त आहे मला वाटतं त्यापुरतं आवश्यक ते मग मनुष्यबळ एकत्र आणखीन करून आमच्या कर कर्मचाऱ्यांना ताण कसा कमी होईल या दृष्टीने आम्ही आता सूचना दिलेल्या आहेत अशी काही माझ्या मागणी नाही आहे त्यामुळे मला वाटत नाही की तहसीलदारांचं काही त्याबद्दल म्हणणं असेल आणि हे जे नेत्याचं काम सुरू आहे त्यांना आता इतकी ते आता ऑलरेडी ते काम सुरूच आहे त्यांना काही फार त्यांच्या हस्तक्षेपाची आवश्यकता नाही आहे नवीन योजना करताना मात्र दाखले काही आवश्यक ती माहिती लागते थोडा ताण येईल पण आम्ही निश्चितपणे त्यांचा ताण कमी करण्यासाठी आणखीन काय त्यांना मदत करता येईल त्याबद्दल निश्चितपणे विचार करू आपण त्याच्याबद्दल बरेच दोन्ही बाजूला मतमतांतर आहेत काही माहिती समोर येता स्वतः छत्रपती महाराष्ट्र त्या ठिकाणी गेलेले आहेत प्रश्न निश्चित आपल्याला नेहमी रोज आपल्याला आपल्या समोर जावं लागणार आहे वैयक्तिक अनुदान कांद्याच्या चाळीच्या साठी कोणाला बसण्याच्या तयारीत आहे वीस तारखेपर्यंतचा अल्टिमेटम दिलेला आहे जसं की मान्य मुख्यमंत्री स्वतः त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आपण आणि सभागृहामध्ये चर्चा झाली की कोणत्याही अन्य आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आता त्यांची जी मागणी सगळ्या सोयऱ्याच्या संदर्भातली काहीतरी आहे तर मला वाटतं मुख्यमंत्री मुख्यमंत्री त्या संदर्भात चर्चा करतायत मला वाटतं तो योग्य तो मार्ग निघेल अशी अपेक्षा आहे नाही त्यांना मी आज मला भेटलं शिष्टमंडळ त्यांचं एक मागे एकदा माझ्या स्तरावर एक बैठक झाली होती काही त्याच्यात त्यांच्या मागण्या होत्या मला वाटतं पुढच्या आठवड्यामध्ये मी बैठक बोलवलेली आहे संघटनेच्या लोकांना बोलवलेलं आहे आपण निश्चितपणे मार्ग काढू दुधाबाबत असं की दुधाच्या दूध आहे आता दूध पुढे न्यायचं कारण आपल्याकडे प्रक्रिया करण्याची व्यवस्था नाही आहे म्हणून मी आता पुरा गुजरातच्या या पाच मोठ्या युनियनला बोलवलं होतं की तुम्ही ते चाळीस लाख लिटर दूध आजही राज्यातून घ्या पण त्यांना म्हणून आणखी वीस पंचवीस तीस लाख लिटर आणखीन घ्या दुधाची स्वीकृती जर आपण कमी झाली किंवा शेतकऱ्यांच्या दुधाची विल्हेवाटमध्ये अडचण निर्माण होते तो एक प्रश्न आमच्यासमोर आहे त्यातून मागणं काढायचा आहे दुसरं दुधाच्या भावासंदर्भात आता आपण तीन मोठे निर्णय केले आहेत एक तर आज तीस हजार टन दुधाची भुक्ती आपल्या राज्यात पडून आहे की जोपर्यंत ती ती निर्यात होत नाही किंवा तोपर्यंत दूध स्वीकार दूध स्वीकृतीची अडचण या बाकी आपल्या राज्यातल्याच संस्थेला असेल किलो आपण निर्यात अनुदान मंजूर केले कन्व्हर्सेन जे तू आज भुकटीमध्ये त्याला तीन रुपये आपण आणि पाच रुपये अनुदान सरकार करणार आहे हे वैयक्तिक अनुदान बंद झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी मंत्रिमंडळापुढे हा विषय येत नाही

हा फक्त कांदा चाळीबचा मुद्दा आहे आणि त्याचा एक्सपोर्ट पण बंद नाही एक्सपोर्ट बंद झालेला आज मी सांगतो मला मी भारत सरकार चर्चा केली आज असं आहे आज कांदा पंधराशे ते दोन हजारापर्यंत आणून विकला जातो आणि भारतातला कांदा तीन हजारापर्यंत असल्यामुळे त्याला स्पर्धा त्याची त्याच्याशी केली जाते म्हणून फटका बसतो नाही असं नाही आज कांद्याच्या निर्याती खुली आहे कांदे दर चांगले आहेत बाजारामध्ये सरकार पूर्णपणे आजही मी आपल्याला सांगितलं पाहिजे भारत सरकारशी चर्चा करताना जी आजही पाच लाख मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीसाठी मागणी आहे पण आपण तो कांदा पुरू शकत नाही आजची जी वस्तुस्थिती आहे मला वाटतं कुठेतरी याच्यातला जो काही गैरसमज आहे तो दूर तो दूर होण्याची आवश्यकता आहे कारण शेतकऱ्याच्या मागे सरकार खंबेपणे उभा आहे कालही होतं आणि आजही आणि उद्या राहणार आहे

माहितीचा तेवढा हो वाटा झालेला असताना कधीतरी शेतकऱ्यांना अडचणीत आणणार काना कांदा निर्यातीचं किंवा काना कांदा अनुदाना संबंध हा फक्त कांदा चारी मुद्द्याचा मुद्दा आहे आणि त्याच्या एक्सपोर्ट बंद नाही झालेला आज मी सांगतो तुम्हाला मी भारत सरकारची चर्चा केली नाही आज असं आहे आज पंधराशे ते दोन हजारापर्यंत भारतात आणून विकला जातो आणि भारतातला कांदा तीन हजारापर्यंत असल्यामुळे त्याला स्पर्धा त्याची त्याच्याशी केली जाते म्हणून फटका बसतो नाही असं नाही आहे आज कांद्याच्या निर्याती खुली आहे कांदे दर चांगले आहेत बाजारामध्ये सरकार पूर्णपणे आजही मी आपल्याला सांगितलं पाहिजे भारत सरकारशी चर्चा करताना जी आजही पाच लाख मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीसाठी मागणी आहे आणि आपण तो कांदा पुरू शकत नाही आजची जी वस्तुस्थिती आहे मला वाटतं कुठेतरी याच्यातला जो काही गैरसमज आहे तो दूर तो दूर होण्याची आवश्यकता आहे कारण शेतकऱ्याच्या मागे सरकार खंबेपणे उभा आहे काही होतं आणि आजही उद्या राहणार आहे